अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा हा संदेश सोमवार संपण्याच्या आधी ऐक, तुझ्या कुटुंबात आनंदी आनंद येईल. स्वामी म्हणतात, जीवनामध्ये उत्साह खूप आवश्यक आहे. उत्साहाशिवाय तुझ्यामध्ये नकारात्मकता वाढणार आहे. स्वामी म्हणतात, नकारात्मक विचार केला तर तुला प्रत्येक संधीमध्ये अडचणी दिसतील आणि सकारात्मक विचार केला तर प्रत्येक अडचणीमध्ये संधी दिसेल. बाळा, तुझे असलेले चांगले विचार आणि चांगलं ध्येय माणसाजवळ असेल तर त्या व्यक्तीला स्वतःचं नाव कमवायला वेळ लागणार नाही. स्वामी म्हणतात, वादळे प्रत्येकाच्या जीवनात येत असतात, तेव्हा आपण आपल्या मातीत घट्ट रुजून राहायचे असते. जेवढ्या वेगाने वादळे येतात तेवढ्याच वेगाने निघूनही जातात, हे लक्षात असू द्या. वादळे महत्त्वाची नसतात, तर प्रश्न आपण वादळांशी दोन हात कसे करतो आणि त्यातून कशा प्रकारे बाहेर येतो हा मार्ग असतो. स्वामी म्हणतात, प्रत्येक मनुष्याने एकदम सुखाने जीवन जगावे. काल आपल्याबरोबर काय घडले याचा विचार करत बसण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचे आहे याचा विचार करायला पाहिजे. कारण आपण गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेले दिवस आनंदाने उत्साहाने जगायला आलेलो आहे. स्वामी म्हणतात, तुझे ध्येय, उद्दिष्ट आणि वृत्ती स्वच्छ असेल तर कोणत्या ना कोणत्या रूपात आम्ही तुला मदत करतोच. स्वामी म्हणतात, बाळा, निसर्गाचा नियमच आहे, एका जागी दुसरी गोष्ट आली की पहिली निघून जाते. जसं पाणी आलं की धूळ निघून जाते, हवा आली की उष्णता निघून जाते, प्रकाश आला की अंधार निघून जातो. तसंच तुला येणारे चांगले विचार आले की तुझ्यातील वाईट विचार पण निघून जातील. स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही तुला जीवनामध्ये नेहमीच सल्ला देत राहू. कोणत्या ना कोणत्या रूपात आम्ही तुला सल्ला देऊन तुला तुझे ध्येय प्राप्त करण्याकरिता प्रेरित करू. कधीकधी धीर देणारा हात, ऐकून घेणारे कान आणि समजून घेणारे हृदय जवळ असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नसते. आम्ही आहोत तुझ्यासोबत. अशक्य ही गोष्ट शक्य करण्यासाठी आम्ही आहोत. आम्ही ब्रह्मांड नायक तुला तुझे ध्येय प्राप्त करून देऊ आणि तुझ्या कुटुंबात आनंदी आनंद आणून देऊ. स्वामी म्हणतात, माणसाला जोपर्यंत आपला आनंद कशामध्ये आहे, सुख कशात आहे हे कळत नाही, तोपर्यंत माणसाकडे कितीही संपत्ती, सत्ता, ऐश्वर येऊ द्या, तो आनंदी समाधानी राहू शकत नाही. पण एकदा का त्याला कळाले की जीवनाचा खरा आनंद कशामध्ये आहे, सुख कशामध्ये आहे. मग तो कितीही गरीब असला तरी तो समाधानी व आनंदी राहतो. फक्त गरज असते ती त्या ज्ञानप्राप्तीची, ज्याने त्याला कळून चुकते की जीवन कशा प्रकारे जगावे, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद मिळेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.